सोलापुरातील भवानी पेठ ढोरगल्ली येथील पालिका मराठी मुलांची केंद्र शाळा क्रमांक दोन मध्ये शुक्रवारी सकाळी भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात व मंगलमय वातावरणात साजरा करण्यात आला. या प्रसंगी अश्विन कुमार मानवे उद्योगपती, आयडीबीआय बँकेचे राम सिरसट, समाजसेवक बाळासाहेब आळसंदे या मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. तर अध्यक्षस्थानी विश्वनाथ कन्स्ट्रक्शनचे संचालक योगेश हावळे हे होते. प्रारंभी राष्ट्रगीतासह उद्योगपती अश्विन कुमार मानवे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहणाचा समारंभ संपन्न झाला. शाळा परिसरात नयनरम्य रंगावली साकारण्यात आली होती. विद्यार्थ्यांनी परिधान केलेला गणवेश लक्षवेधी होता. ध्वजारोहणाबरोबर विद्यार्थ्यांनी भारतीय तिरंगा ध्वजाला मानवंदना दिली. राज्यगीत व ध्वजगीतही सादर झाले. विद्यार्थ्यांनी रोमहर्षक कवायत सादर केली. त्यांनी आपल्या मनोगतातून आपण भारतीय आहोत असे अभिमानाने सांगितले. विविध स्पर्धांचा बक्षीस समारंभही पार पडला. प्रमुख मान्यवर अतिथींचा गौरव करण्यात आला.
स्वप्न मी आज सांगू इच्छिते. मी असा भारत बघू इच्छिते जिथे कोणी उपाशी नसावं, जिथे कोणी भेदभाव उचित नसावं. मी असा भारत मानते, मी असा भारत बघते जिथे सैनिकांच्या बलिदानाचा आदर होते, शेतकऱ्यांच्या घामाला किंमत मिळते आणि विद्यार्थ्यांच्या ज्ञानाला दिशा मिळते. आपण जसे विचार करू तसाच आपला देश घडेल.
Kamble. Today is fifteen August. We are celebrating Independence Day. Independence Day is a national festival. We got freedom on this day. We remember our freedom fighter. I am proud to Be an Indian. I love my country very much.
महान है, इसलिए भारत देश महान है. सभी को मेरा नमस्कार. मेरा नाम राजवीर है. मैं छठी कक्षा में पढ़ता हूँ. आज पंद्रह अगस्त है. सबसे पहले आप सभी को पंद्रह अगस्त के ढेर सारी शुभकामनाएं. आज इस दिन हम झंडा फहराते हैं. आज पंद्रह अगस्त उन्नीस सौ सत्ताईस को हमारा भारत देश स्वतंत्र हुआ था. ये दिन सभी भारतीय लोगों के लिए खास है. मुझे गर्व है कि मैं भारतीय हूँ. जय हिंद, जय भारत.
भारत माता की जय, वंदे मातरम या घोषणांनी देशभक्तीपर वातावरण बनले होते. स्वातंत्र्य दिनानिमित्त चित्रकला, रांगोळी, वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. पालिका शाळेतील गुरुजन वर्ग आपल्या ज्ञानदानातून विद्यार्थ्यांची संस्कारक्षम पिढी घडविण्याचे कार्य करीत असून ते कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार उद्योगपती अश्विन कुमार मानवे उर्फ पप्पू मालक यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून काढले.
सर्व पंधरा ऑगस्ट निमित्त सर्वांना शुभेच्छा व सर्व या हे जर गणवेश ड्रेस बघितले, माननीय मुख्याध्यापक मॅडम जाधव मॅडम हे खूप म्हणजे ह्यांचं प्रगती केलेले आहेत. असं वाटतं की जणू काही आपण इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये आले आहे आणि पोरांना घडवत आहेत व त्यांना पण हे शुभेच्छा. आणि सर्व स्टाफ यातले जे पण असतील स मॅडम वगैरे सर्व, त्यांना पण माझे खूप खूप शुभेच्छा. असेच शंभरचे हजार विद्यार्थी व्हायला पाहिजे असे पुढचे तुमच्या वाटचालीसाठी माझे खूप खूप तुम्हाला मनापासून शुभेच्छा आणि खंदारे सरांना पण खूप शुभेच्छा. आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
पालिकेच्या या शाळेत अत्याधुनिक तंत्रज्ञानयुक्त पद्धतीने शिक्षण दिले जाते. विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते खाऊ वाटप करण्यात आला. विद्यार्थ्यांनी चांगले शिक्षण घेऊन भारताला प्रगतीपथावर न्यावे, असे आवाहन विश्वनाथ कन्स्ट्रक्शनचे संचालक योगेश हावळे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून केले.
मला मान दिल्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद. खंदारे साहेब असतील, प्राध्यापक मॅडम असतील, स्टाफ असतील, यांचा सगळ्यांचा हा खूप खूप मनापासून अभिनंदन. आज पंधरा ऑगस्ट आहे. आज स्वातंत्र्य दिन, आपला स्वातंत्र्य झालेला आहे भारत. आज उद्या तुम्हीही मोठे झाल्यानंतरनं की भारताला अजून खूप उंच पदावरती नेऊन ठेवा. त्यावेळेस महाराष्ट्राचं नाव होईल, त्यातनं त्यात कानाकोपऱ्यातनं सोलापुराचं नाव होईल, त्यातनं कानाकोपऱ्यातनं आपल्या शाळेचं नाव होईल, त्यानंतर ना ह्या प्राध्यापक मॅडमचं नाव होईल, शिक्षकांचं सगळ्यांचं नाव होईल. असेच खूप खूप मोठे व्हा. मनापासून आभारी आहे.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आसमा मुंडे यांनी तर आभार प्रदर्शन मुख्याध्यापिका संगीता जाधव यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी फराना तांबोळी, मिलिंद खंदारे, रीना लोंढे यांनी मोलाचे योगदान दिले.